आज शिवाजी पार्कवर ऐतिहासिक सभा होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शिवाजी पार्कवर होणारी ही तिसरी सभा. पण आश्चर्य म्हणजे या सभेची परवानगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांनी मिळवली. राज ठाकरे यांचं घर याच शिवाजी पार्कच्या शेजारी लागून आहे. आज महायुतीची मुंबईच्या लोकसभा उमेदवारांच्या प्रचारासाठी ही भव्य सभा होतीये. तिकडे महाविकास आघाडी वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये त्याच वेळी सभा घेते. दोन्ही सभांमध्ये केवळ तीन किलोमीटरचं अंतर असावं. संध्याकाळी टीव्हीवरती राज ठाकरे यांचं भाषण दाखवलं जातं की उद्धव ठाकरे यांचं भाषण दाखवलं जातं यासंबंधी उत्सुकता आहे, कारण दोन्ही नेते साधारणतः एकाच वेळी भाषणाला उभे राहणार आहेत. किंबहुना दोन्ही पक्षांनी तशी रणनीती आखली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाषण सुरू होण्यापूर्वी उद्धव ठाकरेंचं भाषण झालेलं असेल आणि मोदी भाषण करत असताना काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं भाषण सुरू होणार अशी माहिती मिळाली. नमस्कार, मी दिलीप. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर शिवाजी पार्क किंवा शिवतीर्थ याच्या इतिहासाबद्दल थोडक्यात सांगतो. मुंबईतलं सर्वात सुंदर आणि दादरचं भूषण असलेली सुनियोजित वसाहत म्हणजे शिवाजी पार्क, ज्याचे शिल्पकार होते इंजिनियर नानासाहेब मोडक. राजकीय, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातील शिवाजी पार्क हे पूर्वी माहीम पार्क म्हणून ओळखलं जात होतं. एकोणीसशे सत्तावीस रोजी मुंबई नगरपालिकेनं त्याचं नाव जाहीरपणे बदलून शिवाजी पार्क ठेवलं. पुढे आचार्य अत्रे यांनी त्याचं नाव शिवतीर्थ ठेवलं. एक मैलाचा परीघ असलेलं ऐतिहासिक शिवाजी पार्क हे एकमेव गोलाकार मैदान असेल ज्याला सर्व बाजूंनी बसायला बाहेरून संपूर्ण कट्टा आहे आणि आतून चालायला पाऊलवाट आहे. आता शिवतीर्थाच्या समोरचं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं भव्य स्मारक आहे. अगदी हाकेच्या अंतरावर सावरकरांचं घरही आहे. बालमोहन विद्या मंदिरही याच परिसरात आहे आणि मागच्या बाजूला सेना भवन आहे. पार्काच्या अगदी शेजारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांचं घर आहे आणि त्यांच्या घराचं नावही शिवतीर्थ असंच ठेवण्यात आलंय. अगदी हाकेच्या अंतरावर म्हणजे साधारणपणे दोनशे मीटर अंतरावरती चैत्यभूमी आहे आणि साधारणपणे पाचशे मीटर अंतरावरती इंदू मिल आहे, जिथे आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अतिभव्य अशा स्मारकाचं उद्घाटन सुरू आहे. अगदी समोरच दादरची चौपाटी आहे. शिवाजी पार्कात जिमखानाही प्रसिद्धच आहे. हे झालं या मैदानाचं भौगोलिक महात्म्य. अनेक सांस्कृतिक क्रीडाविषयक घटनांचा साक्षीदार असलेलं हे मैदान प्रामुख्यानं नावारूपाला आलं ते बाळासाहेब ठाकरेंच्या सभांमुळे. प्रचंड मोठ्या आकाराचं मैदान भरून काढण्यासाठी लागणारी गर्दी खेचण्याची ताकद ही केवळ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब यांच्यातच होती. अर्थात उत्कृष्ट वक्ते आणि अमोघ वाणी आणि श्रोत्यांना मंत्रमुग्ध करण्याची शैली यामुळे बाळासाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी जनता मोठ्या प्रमाणात गर्दी करायची. असं वक्तृत्व आणि नेतृत्व इतर कोणत्याही पक्षात त्यावेळेस नसल्यामुळे त्यांनी या मैदानावर स्वतःच्या जोरावर सभा घेण्याची ताकद कधीच दाखवली नाही.
बाळासाहेबांचा दसरा मेळावा ही तर या मैदानाची खरी ओळख. त्यांच्या विचारांचं सोनं लुटण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून शिवसैनिक या मैदानावर येत होते. हा पायंडा तब्बल अठ्ठावीस वर्ष चालला, त्यामुळेच या मैदानाचं नाव गिनीज बुकात नोंदलं गेलं. एक नेता, एक पक्ष आणि एक ठिकाण यांची सभा हे गिनीज बुकात नोंदली गेली. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर राज ठाकरे यांनी मनसे स्थापन केली आणि त्यानंतर त्यांनीही बाळासाहेबांचा कित्ता गिरवत याच मैदानावरती आपली पहिली सभा घेतली आणि ती यशस्वीही करून दाखवली. तसं पाहिलं तर बाळासाहेबांनंतर गर्दी खेचणारा, वक्तृत्वावर मजबूत पकड असलेला नेता म्हणजे राज ठाकरे. त्यांच्या सभेला गर्दी होणार हे निश्चितच होतं. त्यामुळे आता या मैदानावर उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा आणि राज ठाकरेंचा गुढीपाडवा उत्सव हे ठरलेलं गणित आहे. आज याच मैदानावर अशाच वक्तृत्वाचे धनी असलेले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येतात. याआधी गुजरातच्या दंगलीनंतर त्यांच्या पक्षाला गुजरातमध्ये मोठं यश आल्यानंतर त्यांचा भव्य सत्कार या मैदानावरती ठेवण्यात आला होता. त्यावेळी दिवंगत आर्ट डायरेक्टर नितीन देसाई यांनी अत्यंत कल्पकतेनं एक कमळ तयार केलं होतं. या कमळात बसून मोदीजी आणि दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे हे मंचावर प्रकट झाले होते. ती सभा आजही लोकांच्या स्मरणात आहे. आजची ही सभा प्रचंड ऐतिहासिक असणार यात शंकाच नाही. आजच्या या सभेला देशातले दोन लोकप्रिय वक्ते आपल्या विचारांचा ठेवा आपापल्या समर्थकांसमोर सादर करणार आहेत. एक म्हणजे खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि दुसरं म्हणजे राज ठाकरे. दोघांचीही भाषणं ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात जनता या मैदानावर उपस्थित राहणार यात शंका नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.